अमृत फेज 1चं काम कुठेतरी थांबलं, बऱ्याचशा टेक्निकल अडचणी आल्या, काही प्रॉब्लेम्स आले. सावकारे साहेब त्याबद्दल सविस्तर सांगतीलच, पण त्याच्यावर तोडगा म्हणून अमृत योजना फेज 2 आणण्यात आलेली आहे. सावकारे साहेबांच्या माध्यमातून मंजूर झालेली आहे आणि भुसावळ शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी फेज 2च्या माध्यमातून पाणीचे पाईपलाईनचे कनेक्शन टाकले, नवीन 9 टाक्या बांधणे अशी वेगवेगळी कामं करण्यात आलेली आहे. संपूर्ण भुसावळची पाणी पुरवठा योजना सुरळीत करण्यासाठी मिनिमम 1 ते 1.5 वर्ष लागणार आहे. पाईपलाईन टाकल्यानंतर त्याची टेस्टिंग होईल आणि त्याच्यानंतर सगळा पाणी पुरवठा सुरळीत होईल. तोपर्यंत रोटेशन पद्धतीने भुसावळ शहरामध्ये पाणी पुरवठा करायचे असं ठरवण्यात आलेलं आहे. मी सगळ्यांना सांगू इच्छिते की येणाऱ्या 1 ते 1.5 वर्षामध्ये भुसावळ शहरांची पाणीची ही समस्या 100% सॉल्व्ह होणारच आहे.